कोयना नगरात गणेश जयंती दिनी 11 फूट लालबागचा राजा गणेश मूर्तीची सवाद्य मिरवणुकीनं प्रतिष्ठापना करण्यात आली आहे.
कोयनानगर देगाव रोड येथील श्री गणेश नवशा गणपती सेवा मंडळ ट्रस्टच्या वतीनं गणेश जयंती दिनी लालबागच्या धर्तीवर 11 फुटी पांडुरंगाच्या प्रभावळीसह श्री गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना मंदिरात करण्यात आली. प्रसिद्ध मूर्तिकार उमेश वरकट यांनी पुण्यातील आपल्या स्टुडिओमध्ये लालबागची प्रतिकृती असलेली ही श्री गणेशाची 9 फुटी मूर्ती आणि 2 फूट पांडुरंगाच्या प्रभावळीसह 11 फुटाची फायबर मूर्ती साकारली आहे. सुमारे 3 लाख रुपये खर्चून श्री गणरायाची ही आकर्षक मूर्ती तयार करण्यात आली आहे. रविवारी जुना पुणे नाका येथील धर्मवीर संभाजी महाराज चौकातून श्री गणेश मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषात टाळ मृदुंगाच्या गजरात भजनी मंडळासह सुहासिनी या मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया बाप्पा मोरया रे, मोरया रे. जाऊ दे पुढे पुढे जाऊ दे थोडं थोडं. मोरया रे बाप्पा मोरया.
सोमवारी 12 फेब्रुवारी रोजी कोयनानगर येथील गणेश मंदिरासमोर होमहवन पार पडलं. मंगळवारी 13 फेब्रुवारी रोजी गणेश जयंती दिनी हरिभक्तपरायण सुधाकर महाराज इंगळे यांचं गुलालाचं कीर्तन झालं.
गणेश मंडळाच्या माध्यमातून दरवर्षी गणेश जयंतीचा उत्सव साजरा केला जातो. गणेश जयंती का साजरी करावी, गणेश जयंती कोणी साजरी करावी, गणेश जयंती कशी साजरी करावी आणि गणेश जयंती केव्हा साजरी करावी? चार प्रश्नांची उत्तरं आजच्या कीर्तनामध्ये वारकरी परंपरेच्या दृष्टीनं प्रमाणासहित पाहण्याचा प्रयत्न आपणाला करायचा आहे. मुळात गणेश ही देवता अनेक भाविकांच्या मनामध्ये श्रद्धेचं स्थान निर्माण करून विराजमान झालेली आहे. गणेश कोणाला म्हणतात? गणपती या पदाचा अर्थ काय?
दुपारी 12 वाजता गुलाल आणि पाळण्याचा कार्यक्रम झाला.
त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गणेश वानकर, ॲडव्होकेट विजय मराठे, सकल मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक माऊली पवार, विद्यार्थी सेनेचे जिल्हाप्रमुख लहू गायकवाड, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गटाचे शहराध्यक्ष अक्षय वाकसे, भाजपचे युवा नेते नागेश खरात, सचिन खरात, हेमंत पिंगळे, विजय घुले, रोहित खताळ, अर्जुन गायकवाड, संभाजी पांढरे, संदीप काशीद आदींची उपस्थिती होती.